जय जय रघुवीर समर्थ. श्री मनाचे श्लोक श्रीराम. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची स्वयं सांडी जीवी करावी, देहदुःख हे सुख मानित जावे, विवेके सदा सस्वरूपी भरावे. मनाचे श्लोकची ही ओवी क्रमांक 10 आहे. समर्थांनी जे मनावर श्लोक लिहिले, का लिहिले मनावर श्लोक? तर मन आपला ताब्यात राहण्यासाठी, आपल्या ताब्यात राहण्यासाठी. मनाच्या अधीन आपण जाऊ नये, तर मनाला आपल्या अधीन ठेवा. आपल्या अधीन जर मनाला ठेवलं तर सगळं काही उत्तमच होईल. कुठे किती पण मोठं दुःख आलं तरी दुःखाला सामोरे जाणार, समर्थांनीच सांगितलेलं आहे. आणि म्हणतात ना बघा, मूल जन्माला आला, जेव्हा मूळ आईच्या पोटात असते तेव्हा तो ईश्वराशी झुंजत असतो. कारण तो बघा, जेव्हा आईच्या पोटात असतो ना मूळ, आपण आईच्या उदरात असतो ना, तेव्हा आपण नुसतं इलबिल इलबिल करत असतो आतमध्ये. का श्वासोच्छ्वास वगैरे सगळं मिळतो आपल्याला, पण एक प्रकारचं ते काय झालं, तेवढंच भाग आपल्याला इलबिल इलबिल करता येतो. आणि त्या ईश्वराला म्हणतो की ह्याच्यातून मला सोडव. जेव्हा त्याला सगळे अवयव देतो, त्याच्यात नंतर मेंदू पण देतो तो ईश्वर, बुद्धी देतो, आतमध्येच देतो सगळं, बुद्धी ईश्वर सगळं देतो आतमध्येच. तेव्हा तो ईश्वराला तिथं ध्यान करतो. ईश्वराची एवढी ध्यान करतो ना की त्याचे हात कसे असतात माहिती का, जोडलेले असतात. हे दोन हात एकत्र येतात आणि जोडलेले असतात. 7व्या महिन्यापासून हात जोडलेले असतात आणि भगवंताला तो नेहमी प्रार्थना करत असतो की मला याच्यातून सोडव, मला याच्यातून बाहेर काढ. हा भगवंताला तो निवेदन ठेवत असतो आतलं बाळ. आपण त्यावेळेस 7 महिन्याचे आईच्या उदरात होतो ना, त्यावेळेस आपणच त्या भगवंताला निवेदन ठेवलेलं असतं की मला ह्याच्यातून सोडव. तेव्हा तो फक्त तो आणि ईश्वर असतो. तेव्हा त्याचा अंतरात्मा तो बोलत असतो. तेव्हा त्याला मन नसते, तेव्हा त्याला मन नसते. मन कधी असते? जेव्हा सोडवतो ना 9 महिने 9 दिवस, त्याच्यातून तो बाहेर येतो, आपण बाहेर येतो तेव्हा म्हणतो कुठे मी बोललो, कुठे मी बोललो, ईश्वरालाच म्हणतो. कारण ईश्वराशी संवाद नेहमी, ईश्वर हा नेहमी छोट्या बाळाला, एक दिवसाच्या बाळाला, एक तासाच्या बाळाशी संवाद साधतो. कारण त्यावेळेस त्या बाळाला बोलता येत नाही, तो फक्त ह्याच्याने सांगतो. कशाने? त्याच्या खुणेनी सांगतो ना, हात हलवतो, पाय हलवतो, रडतो, सांगतो कोहम कोहम कोहम. बघा बाळ जेव्हा येतो ना बाहेर तेव्हा काय म्हणतो, कोहम कोहम कोहम, मी कुठे बोललो असं, मी कुठे बोललो, कोहम कोहम. आतमध्ये होता हा देह, आतमध्ये होता आईच्या उदरात, तेव्हा म्हणाला काय, सोडव, सोहम सोहम सोहम. आणि बाहेर आल्यानंतर त्याने लगेच मनाचं ऐकलं. बाहेर आल्यानंतर लगेच मनाचं ऐकलं. आतमध्ये होता तेव्हा सगळं देवाला विनवणी करत होता, बाहेर आलं तेव्हा सगळ्यांचे चेहरे समोर पडतात त्याच्या, तेव्हा म्हणतो कोहम. कारण का डॉक्टरांच्या समोर आई बाळंतीण होते आणि सगळ्यांचे चेहरे त्याच्यावर पडतात ना, तेव्हा तो रडत असतो, कोहम कोहम कोहम, कुठे मी बोललो. आतमध्ये काय म्हणतो, देवाला विनवणी करतो की मी तुझा अखंड नामस्मरण करेन, पण मला ह्याच्यातून बाहेर काढ. एवढा देवाला विनंती करतो, पण तो विनंती करणारा कोण असतो त्याच्यामध्ये, त्या बाळाच्या आतमध्ये कोण असतो, तर अंतरात्मा असतो. आणि बाहेर आल्यानंतर मी कुठे बोललो, कोहम कोहम करतो, तेव्हा त्याच्याकडे अंतरात्मा असतो, पण तो बोलतो कोण, आतून मन बोलतो. मग ह्याच मनावर समर्थांनी 205 श्लोक लिहिले, मनाला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, मनाला मर्यादित ठेवण्यासाठी. श्रीराम जेव्हा मनुष्य रूपात जन्माला आले, प्रत्यक्ष नारायणाचा अवतार, पण त्यांनी मनाचं ऐकलं का श्रीरामानी? नाही, ऐकलं ते पूर्ण अंतरात्म्याचं. म्हणून ह्या जगामध्ये मानव असेल तर फक्त श्रीराम. श्रीरामाकडे लोभ नव्हता, इतर जेवढा होता तेवढा सगळा मर्यादित होता, म्हणून तो मर्यादित पुरुषोत्तम असं ओळखलं जातं. बघा, म्हणून सगळ्यांना श्रीराम रामायण का आणलं समोरला, ह्याच्याकरता आणलं ना, की मनाला मर्यादित ठेवा. म्हणून समर्थांना 205 श्लोक लिहायला लागले. मग या जर देहाने मनाला मर्यादित नाही ठेवलं तर जगणं पशुसारखं ना, पशुना आपल्यात काय फरक आहे? हां बघा, सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. सदा सर्वदा प्रीती, प्रीती म्हणजे प्रेम, नेहमी अखंड सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत, संध्याकाळी झोपेपर्यंत जी प्रीती आहे, जो प्रेम आहे तो रामापुढे, रामाचं गा, रामाला द्या. राम म्हणजे कोण? प्रत्यक्षात नारायण. राम म्हणत जा, रामी धरावी, रामी धरावी, राम म्हणत जा, अखंड राम राम नाम जपत जा, तरच मन कसं राहील? मर्यादित. उपाय दिला समर्थांनी. मनाला कोण म्हणेल, प्रश्न विचारेल, मनाला मर्यादित कसं ठेवायचं? मग समर्थांनी उत्तर दिला की सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. मनाला सांगितलं, बघा तुम्हा आम्हाला नाही तर आपल्या मनाला सांगितलं समर्थांनी की सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, प्रेमाने रामाचं नाव जपत जा. सुखाची स्वयंसांडी जीवी करावी. सुख येईल ना तेव्हा रामाचं नाव सांडू नकोस. सुख येईल ना त्यामध्ये, सुखामध्ये पण रामाचं नाव जप. सांगितलं समर्थांनी, किती पण सुख आलं तरी रामाचं नाव जप, कारण हा सुख किती असतो? क्षणभंगूर. बघा, माणसाला किती पण किती पण पैसा हवा हवासा दिला, प्रत्येकाला काय वाटतो? पैसा म्हणजे सुख वाटतो की नाही? धन म्हणजे सुख वाटतो ना? धन म्हणजे सुख. हा धन म्हणजे सुख आहे, पण धनाने सगळं काही घेता येतो काय? ज्या आपल्या शरीराला लागणाऱ्या गोष्टी घेता येतात, पण जो मानसिकता असते, मानसिकता ही पैशाने विकत नाही घेता येत, ही धनाने विकत नाही घेता येत, ही सुखाने विकत नाही घेता येत. जी मानसिकता असते ना, खराब मानसिकता, ह्या मानसिकता किती प्रकारची असतात, किती टाईप्स असतात मानसिकतेची. ही मानसिकता कशाने विकत नाही घेता येत. तर ह्याला काय करायचंय? सद्गुरूला लोटांगण घाला, सद्गुरूला शरण जावा, मग सद्गुरू सांगेल. म्हणून समर्थाने अगोदरच दिले, किती पण सुख असलं तरी रामाचं नाव घेत जा, रामाचं नाव नका सांडू. देह दुःख हे सुख मानित जावे. देहाला दुःख आहेत की नाही? किती पण पैसा द्या तरी त्याला असं वाटतं की आणखीन यावं, आणखीन यावं, एवढा पैसा यावं की त्याची पुढची पिढी, त्याची पुढची पिढी, त्याची पुढची पिढी असं मिळावं पुढच्या पिढीला. पण आता आपण ह्यामध्ये कमवतो, पुढच्या पिढीला जर दिलं, पुढची पिढी काय करेल? मौज मजा करेल. कमवण्याचं त्यांच्याकडे धाडस राहणार नाही. राहील का धाडस? म्हणून असं पण नाही की आपल्याला धन मिळाले म्हणून आत्ताच संपवा.
असं पण नका ना करू. म्हणजे मनाला कुठेतरी मर्यादा ठेवा. प्रत्येकासाठी आहे, माझ्यासाठी पण. धन उडवायचं तर किती उडवायचं, आणि धन उडवलं संपलं करी दुःख मानत जायचं. धन संपलं की दुःख मानत, जेव्हा धन असेल तेव्हा धनाची म्हणतात ना हे नाही करायची, धनाची विल्हेवाट कुठे पण लावायची आणि नंतर मग दुःख मानत राहायचं. मग हे दुःख कोणाकडे येतात तर देहाकडे येतात, कारण हे देहच करतो ना. देह म्हणजे काय, माणसाचं मन करतो. आणि मग हे माणसाचं मन जो असा याच्यासारखा वागतो ना की तो अमर्यादित वागतो. आणि नंतर मग हे सगळं गोष्टी काही अशा असतात त्या केल्यानंतर सगळे जे दुःख येतं ते देहाकडे येतं. मग हे देहाकडे दुःख आल्यानंतर मग मनुष्य काय करतो, ईश्वराचं नाव घेतो, हे कसरं झाले, हे कसरं झालं. मग अगोदरच किती पण सुख असेल तेव्हा रामाचं नाव घेतलं तर हा मन कसं राहील, मर्यादित राहील, मनावर कंट्रोलपणा येईल. आणि किती पण मोठं जर काहीच मिळालं नाही या देहाकडे, या धना म्हणजे धन हा मिळालं नाही कोणाला तर दुःख मानू नये, कारण देहाला जे दुःख येतं ते ह्याच्यापासूनच येतं. धन म्हणजे काय तर त्याच्यापासून बोलतात ना, अन्न, कपडा आणि निवारा. हे जर मनुष्याला नसलं तर मनुष्य देह दुःखी किंवा मनुष्याला आजार येतात. हे देह दुःख आहे ना, जे देहाला आजार येतात ह्याच्यात पण दुःख आहे. पण समर्थांनी सांगितलं ह्या दुःखामध्ये सुद्धा त्या रामाचं नाव प्रीतीने घ्यायचंय. रामाचं नाव कसं घ्यायचंय, प्रीतीने घ्यायचंय. पण हे दुःख येण्यासाठी वर्तमान असं आहे, जर रामाचं नाव अखंड घेतलं तर देहदुःख पण आलं तरी ते लगेच जाणार. एवढं पण समजून जायचं की रामाचं नाव जर अखंड घेतलं ना तर देहदुःख जे जे आहे, अन्न वस्त्र निवारामध्ये जे दुःख आहे, म्हणजे सुख मिळत नाही किंवा दुःख आहे, जास्त सुख मिळतो पण त्या सुखाचं आपण हे अवहेलना करतो. तर ह्याच्यामध्ये जर रामाचं नाव घेतलं तर जास्त सुखाची अवहेलना पण होणार नाही, जास्त दुःख आला तर दुःख मानून घेणार नाही, म्हणजे दुःखात सुद्धा सुख मानून घेणार. कशाने? रामाच्या नावाने. म्हणून देह दुःख हे सुख मानित जावे. असं सुख मानत नाही तो. देहाला दुःख आलं ना तर सुख नाही मानत, त्याच्यामध्ये देवाला नावं ठेवत असतो, देवापुढे रडत असतो, अखंड रडत असतो, सुख मानून नाही घेत. पण तो सुख कधी मानेल? जेव्हा तो रामाचं नाव घेईल तेव्हा, अखंड रामाचं नाव घेईल तर.
विवेके सदा सस्वरूपी असावे. विवेक का आहे? तर विवेक हाच देवाचं नामस्मरण करणे, अखंड राम नामाचा जप करणे हाच विवेक आहे. हा विवेक जेव्हा नामस्मरण करतो, तेव्हा ईश्वराचं नाव घेतो, तेव्हा सगळी आपल्याकडे विवेकच असतो, विवेक असतो आपल्याकडे सगळं. कारण का, ह्या विवेकाने आपण कोणालाही मुद्दामहून दुखवत नाही. ह्या विवेकाने, राम नामाच्या जपाने हा जो विवेक असतो ह्याच्याने आपण कधी कोणाला जाणून बुजून दुखवणार नाही, कधी कोणाचा जाणून बुजून लुबाडणार नाही, कधी कोणाला जाणून बुजून त्रास देणार नाही. हा विवेक येतो मनुष्याकडे. कधी येतो? जेव्हा आपण रामाच्या नावामध्ये असतो तेव्हा, जेव्हा आपण श्रीरामाचं नाव घेणार तेव्हा, जेव्हा आपण ईश्वराचं नाव घेणार तेव्हा, अखंड तेव्हा विवेकी सदा सस्वरूपी भरावे. तेव्हा विवेक हा मनुष्याला सोडत नाही, तो विवेक अखंड त्या मनुष्याकडे, अखंड त्या देहाकडे असतो. जय जय रघुवीर समर्थ. पुढची ओवी आहे, त्यासाठी पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला ऐकायला मिळेल, श्रवण करायला मिळेल. तिथपर्यंत या व्हिडिओला लाईक, शेअर, आवडला तर शेअर करा, जबरदस्ती कोणाकडे नाही आहे, कोणावर नाही आहे. आणि सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका, बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय.